ठेचा करायला त्यासाठी आपण जिरं टाकून घेऊया. जिरे तडतडले की कढीपत्ता टाकूया. हे चांगलं भाजून घेऊया. ते हलवूया, कारण एकसारखी हलवली की चांगली भाजते ती, नाही तर एका साईडलाच करपल्यासारखं होतं. मिरची चांगली भाजली आता त्याच्यामध्ये मीठ घालूया चवीनुसार, लसूण, आता अर्धा लिंबू पिळून घेऊया, कारण आंबट तिखट चवीला छान लागतंय. आता ठेचून घेऊया ठेचा. अशा पद्धतीने गरम गरम आहे तोपर्यंत असं ठेचून घ्यायचं, म्हणजे पटकन बारीक होते ठेचा. अशा प्रकारे ह्या ठेचा आपल्यासाठी खाण्यासाठी तयार झालेला आहे. अशाच नवनवीन recipe साठी साधी माणसं या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.